एक मोठी बातमी समोर येते. Mumbai मध्ये Ajit Pawar गटाच्या पदाधिकाऱ्याची हत्या झाली आहे. Mumbai च्या भायखळा भागात ही घटना घडली आहे. तालुका अध्यक्ष मुन्ना खुर्मी यांची हत्या झाली आहे. शनिवारी रात्रीच्या सुमारास ही हत्येची घटना घडलेली आहे. Mumbai च्या भायखळा भागामध्ये तालुका अध्यक्ष मुन्ना खुर्मी यांची हत्या करण्यात आली आहे. आताची मोठी बातमी आपण बघतोय. एकीकडे Ajit Pawar यांनी गुन्हेगारी वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची एक महत्त्वाची बैठक बारामतीमध्ये घेतलेली होती आणि त्यानंतर Mumbai मध्ये त्यांच्याच पदाधिकाऱ्याची हत्या झाली आहे. अधिक माहिती घेऊयात भाग्यश्री प्रधान यांच्याकडनं. भाग्यश्री, नेमका काय हा प्रकार आहे, कशामुळे हत्या झाल्याचं कळतंय का?
आपण जर बघितलं प्रज्ञा, तर हत्या झालेली आहे आणि ही हत्या शनिवारी मध्यरात्री झालेली आहे. हत्या नेमकी कशामुळे झाले याचा कोणतेही स्पष्टीकरण अजून आलेलं नाही. मात्र जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत महेंद्र देवडा यांनी ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. मात्र हे जे मुन्ना खुर्मी होते हे तालुका अध्यक्ष होते राष्ट्रवादी काँग्रेसचे Ajit Pawar गटाचे. खरं तर आता इलेक्शन देखील जवळ आलेले आहेत प्रज्ञा, त्यामुळे त्यामध्ये तसा काही संबंध आहे का या संदर्भातला जो शोध आहे तो सध्या पोलीस घेताना पाहायला मिळतात. आणि ही हत्या जी आहे ती भायखळा परिसरातील कॉटन ग्रीन या एरियामध्ये झालेली आहे. त्यामुळे नेमकं का हत्या झाली आहे, अज्ञात इसमांनी ही हत्या केलेली आहे, याच्या मागे नेमकं कोण आहे, धागेदोरे काय आहेत, हे आता सगळा तपास जो आहे तो पोलीस करतील.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र Mumbai मध्ये ही अशी घटना घडणं हे दुर्दैवी. Ajit Pawar गटाच्या पदाधिकाऱ्याची हत्या करण्यात आलेली आहे. Mumbai तल्या भायखळ्यातल्या कॉटन ग्रीन या परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे.